खरसुंडीमध्ये आज PM Shri योजनेमधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1 आणि शाळा नंबर 2 इमारत बांधकामासाठी मंजूर रक्कम रुपये 1 कोटी 65 लाख रुपयांच्या कामाचा भूमिपूजन समारंभ खरसुंडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1 मध्ये संपन्न झाला. यावेळी उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आटपाडी तालुका प्रमुख शेखरभाऊ निचळ, राष्ट्रवादी सांगली जिल्हा ओबीसी सेल अध्यक्ष जालिंदर शेठ कटरे, काँग्रेसचे युवा नेते सचिन अध्यक्ष गुरव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर रणजित भांगे, अग्नेन काका पुजारी, युवा नेते रुपेश गुरव, ऋषिकेश भिसे, अभिजित केंगार, पांडुरंग केंगार, निलेश जावीर, बिरुदेव कटरे, सिकंदर शेख, केंद्रप्रमुख विश्वास पुजारी सर, शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक आयवळे सर, शाळा नंबर 2 मुख्याध्यापक कांबळे सर, धनाजी केंगार सर आणि सर्व शिक्षक स्टाफ आणि आम्हाला साथ देणारे खरसुंडी गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.